खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मोराळे मायणीकरांचं भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानाचा फायनलचा निकाल इथं घोषित केला जातोय. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानामध्ये एक या ठिकाणी आगळा वेगळ्या या ठिकाणी आपल्याला उपक्रम पाहायला मिळाला की खाली सुट्टीला फोक किंवा या ठिकाणी फोक नाही, हसून नाही, काठी नाही किंवा या ठिकाणी फड्याचा सुद्धा वापर अजिबात करून दिला नाही. त्यामुळे या ठिकाणी बैलाला कुठल्याही प्रकारे पळताना अडचण निर्माण झाली नाही. असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मोराळे मायणीकरांच्या मैदानाचा फायनलचा निकाल ऐका. निकाल, निकाल आणि निकाल. सुंदर अशा मैदानातील या ठिकाणी 7 नंबरचा मानकरी ठरला. 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शिवगर्जना मित्रमंडळ मायणी ऋषिकेश कदम रेणावी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले या ठिकाणी या सीमेमध्ये दोन गाड्याला या ठिकाणी सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. बापू शेटपीचा चोराडे 1555, सोन्या गुरव चोराडे यांचा या ठिकाणी वादळ आणि त्यांच्या बाजूला पाहिला होता पाचोमरीकरांचा शंभू. आणि सामन्यातली दुसरी गाडी सागर शेठ जाधव, किरण तानाजी मदने बुदालेवाडे, ऋषिकेश भैया कदम रेणावी यांचा संभा आणि त्यांच्या जोडला पाहिला होता कैलासजी बागोजी दगडे पाटील नीरा, कैलासजी वसंत कुचकर, गणेश दायगुडे पिंपरी बुद्रुकरांचा माच. दोन सामन्यात या ठिकाणी संगनमत केली आणि एक गाडी पळवली. ती आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. तास क्रमांक 1 वरती पहलवान वरुण पटोळे मायणी यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिले. रवींद्र भारती मादळमुट्टी यांचा या ठिकाणी चैतन्य पाहिला आणि त्यांच्या जोडला दादा ड्रायव्हर लेंगरेकर यांचा या ठिकाणी भुयाल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली चैतन्य आणि भुयालची गाडी सुंदर गाडी आणि दादा ड्रायव्हर लेंगरेकर आणि त्याच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेला मोराळे मायणीकरांचं मैदान या मैदानातील 5 नंबरचा मानकरी 5व्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अधिरा विशाल घाडगे दातेवाडी व स्वराज्य वडवाडी भोर या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. या ठिकाणी सेमीमध्ये दोन गाड्याला सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पळल्या होत्या. जयसिंग तात्या जाधव गुरसाळेकर यांचा या ठिकाणी रावण आणि त्यांच्या बाजूला संभाजी पटले गुरसाळे यांचा या ठिकाणी गजा. आणि सामन्यातली दुसरी गाडी आकाश दोंद्रे वाघोली पुणे यांचा पिस्टन आणि त्यांच्या जोडला अर्जुन नितीन सकपाळ मुरुम शारदा पाटील पुणे यांचा या ठिकाणी लक्ष.
दोन गाड्या सामना झाला. सुंदर अशी गाडी पाहिली गजा आणि पिस्टन, ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी झेंडा पंच सलीम मुलानी तोंडोली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले झेंडा पंच सलीम मुलानी तोंडोलीकर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला मुकुंद सेठ कोंडलकर वडवाडी भोर यांचा या ठिकाणी संग्राम आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला संत नवजीनाथ प्रसन्न शुभम साळुंके किंवा माई किरण विसर रिसवडे यांचा या ठिकाणी भुंडा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली संग्रामाने सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणली मुशीर ड्रायव्हर बुतकराने, ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मोराळे मायणीकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला. तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सचिन शेरगरत वरचेवले आणि अर्णव साळुंके सुसगावकर यांचा या ठिकाणी बकासूर आणि त्यांच्या बाजूला प्रितेश भैया जुगदर राजू जुगदर कलेढोण यांचा या ठिकाणी लक्ष्मणराव. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि लक्ष्मणरावची गाडी. सुंदर गाडी आणली बबलू चाचानं, ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री काळूबाई प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपर्डी भरत चव्हाण कुमठे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला श्री काळबाई प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपर्डे भरत चव्हाण कुमठे यांचा या ठिकाणी लाडू पाहिला आणि त्याच्या बाजूला ऋतिक दळे निंबूत प्रशांत रिटे करंजे पूल आणि हिंद केसरी सुंदर बाजूला पॅच क्लब करंजे पूल निंबूतकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली लाडू आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी सूर्याच्या साक्षीनं संपन्न झालेल्या मोराळे मायणीकरांच्या मैदानातील खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी अक्कू ड्रायव्हर आपसिंग आणि आबा घोलप मोराळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले या या ठिकाणी सेमीमध्ये सामना झाला होता. सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. नारायण दामसे कोटिंबे कर्जत सागर पालके सातार रोड यांचा पुष्पा आणि त्यांच्या जोडला यशवंत रामाजोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान. आणि सामन्यातली दुसरी गाडी पाहिली होती गाण्यातकरांचा पाखऱ्या आणि कोकरकरांचा काशी, दोघात संगनमत झालं. सुंदर अशी गाडी पाहिली फायनलला पुष्पा आणि पैलवानची गाडी ती आजच्या मैदानात 1 नंबरचे मानकरी ठरले. 1 नंबरसाठी पात्र केले अक्कू ड्रायव्हर आपसिंगकरांनी. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
चला बक्षीस वितरण सोहळा याच ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांच्या गाड्या या ठिकाणी बक्षीसाठी पात्र आहेत त्या बैल.